हॅलो.
हॅलो.
हा, बोल ना.
काय करते?
साबुदाणा ये फरायच करायला.
बाबा, तुपलं काय नुसते उपास धरते, गप्प गप नुसते साबुदाणे आणि तेच खात राहते तू दिवसभर. अवघड तुपलं.
मग तर उपास तर धरावाच लागतो ना.
अरे काय असं कोणता उपास धरती आणि काय धरून फायदा तुपला उपास मग?
मग उपाशी राहून का देव म्हणतो का उपाशी राहा म्हणून? खा पण म्हणतो.
हा, मग आता उपास कोणच्यासाठी धरला नेमकी, माझ्यासाठी का कोणच्यासाठी?
बाबा, तुझ्यासाठीच धरला ना, असं काय करतो?
हा, तेच म्हणलं का कोणच्यासाठी धरला उपास आता अजून.
आता काय कोणासाठी धरणार आहे?
तेच मग मला पण वाटलं, म्हणलं काय सांगा बाबा का धराची नाही तर दुसऱ्यासाठी, असं तर नाही होणार म्हणा.
नाही नाही, असं कसं करणार बरं तुला?
हा, ते तर मला पण वाटलं होतं, त्या दिवसाच आहे म्हणता असं आपला, पण म्हणलं काय सांगा पहा विचारून.
विश्वास असून तरी पण विचारतो का मग?
नाही, विश्वास आहे म्हणा तसा, पण कसं राहतं आता या जगामध्ये भरोसा नाही ना, म्हणून म्हणलं.
जगावर नको ठेव, पण माझ्यावर तर ठेव ना.
हा, तुपल्यावर तर आहे बाबा, तुपल्यावर भरोसा आहे तेव्हा तुला मग एवढं बोललोय ना.
हम्म.
मग किती केला शब्दाना?
साबुदाणा काय, पावशेर भिजू घातला होता सकाळी.
अयो, पावशेर?
हम्म.
माय तुपलं चांगलं आहे बा, पावशेर साबुदाणा दुपार.
मग ते दोन टायमाच आहे का एकाच टायमाला खाणार आहे का मी?
हो का बाबा, बरं आहे बरं आहे.
हा, तू जर आला तर मग संपन तो.
मग मी तर येणारच आहे पण.
हम्म.
मग आज येणार आहे की नाही तू दांडिया खेळायला?
हा, येणार आहे ना.
नक्की?
नक्की येणार आहे.
पाय बरं का.
हो.
हा, नाही तर उजूक परत मी पण यायचं आणि तू यायची नाही उजूक, मग भानगड व्हायची, मी कोणच्या संग दांडिया खेळू?
नाही नाही, येणार आहे मी.
हो ना.
तुझ्या तू त्या टायमाला आला ना, त्या टायमाला कॉल कर ना मग मला, मग मी घरून निघते.
हा, तसं मी कॉल तर करीनच ना तुला, पण मग म्हणलं कसं आहे, हिला सांगून पाहू अगोदर.
हम्म.
उजूक मग मिस्टेक व्हायची.
नाही नाही, येणार आहे मी.
हा, मग तू साडी कोणती घालणार आहे आज?
हम्म. व्हाईट कलर आहे ना आज.
व्हाईट?
हम्म.
बापा, मग मग तर पार अप्सरा दिसायची तू तर लगे एकदम.
पांढरा. हो, मग माझ्या आवडतीचा कलर आहे ना तो.
तेच म्हणलं आज अप्सरा दिसायची, सगळ्या बायामध्ये उठून दिसली पाहिजे बरं का तू आज.
हो. आज तू नुसतं बघतच राहशील माझ्याकडे, बघ तू.
हा. आज काय विशेष नाही, बघतच नाही आज का, पार काळजाचं पाणी पाणी व्हाय झालं पाहिजे अशी होऊन ये.
हम्म, चालेल मग.
हा, नाही तर परत म्हणजे सांगितलं नाही.
नाही नाही, तू बघ ना कशी येते मी.
हा, तर मग मी कोणता ड्रेस घालून येऊ?
मी जे घालणार तेच घालणार व्हाईट.
व्हाईटच का?
हम्म, दोघं पण सारखे दिसले पाहिजे ना.
हा, मग एक काम कर ना, मग मी चड्डी कुर्तं घालून येतो, मग मला ओळखणार नाही कोणी.
माझ्यासोबत ते चालतं, काही प्रॉब्लेम नाही.
हा, मग म्हणजे काय होईल ना, मला ते लय बी याच्यात आलं तर मग ओळख ना कोणी, तर मग त्याचसाठी मी जरा आलकच का बा अवतार बदलून येतो, धोतर जोडाच घालून येतो मग.
मला असं शोभन असं ये, नाही तर लई म्हातार होशील येशील.
नाही नाही, म्हातारं होऊन कशाला, मी मस्त पैकी आपलं हे शोभन असाच येतो ना, धोतर जोडा घालतो, फेटा बांधतो.
हम्म.
चालेल ना?
चालेल ना.
हा. अरे तुला तर काही ध्यान नाही बाबा, मला फोन करायचा, येशील तू दांडिया खेळायला का काय, पण मला तरी ध्यान आलं, मला वाटलं खरंच तुला काही ध्यान येतं का मग, पण खरंच तू विसरल्यासारखं करू राहिली.
तुझं काय बाबा, मला एक तर 9 दिवसाचा उपवास धरला, एक तर चक्रा यायला लागल्या आणि ते तुझ्याच मुळे धरला आणि परत तूच मला म्हणतो की तू लई खा लागली.
अरे पण या एका दिवसामध्येच तुला चक्रा यायला लागल्या, आज कुठं किती जायचे तुझे 9 दिवस?
जाईन जसे जाईन तसे, आता काय करतो, धरला तर खरी.
त्याच्यासाठीच मी मग म्हणत होतो तुला, बोंबलत होतो की उपास तापास धरू नको, काही नसतं त्याच्यामध्ये.
तू येताना काही फळं गिळं काही आणशील ना मला?
हा आणतो ना मी आता मकाचे कांदाडा आणतो भाजून काही.
ते नाही चालत ते येड्या उपासाला.
काही मग मग ते चालत नाही?
नाही.
आणि मग ते सीताफळ केळं एकच चालते.
ते चालतं. ते देवानाच लावेले.
आणि मग यांना आणि यांना काय व्हायले मग, हे बी देवानाच लावेल ना?
नाही नाही, हे नाही जमत.
अरे देवाने एकच काय चालत, अवघडच काम आहे आता. आलू चालते, सगळं चालतं आणि एकच चालत नाही मग.
हम्म. नाही नाही, हे नाही चालत ना.
आलू बी चालते. अरे काय तुपलं बी असं का, मग काय काय आणू तुला खायला?
बरं, जे तुला आवडन ते आण माझ्यासाठी, चालेल.
आपण मला आवडायचं समजलं, तुला बी खायला आवडलं पाहिजे ना, मी आणायला काय करते नुसतं.
मला सफरचंद नाही आवडत हा.
नाही?
नाही.
मग केळी आणू का?
केळी पण नको, असं कर, केळीचे चिप्स, संत्री
हा.
हे असं आण.
हे आणू का मग?
हम्म.
बर बर, ते आणतो, पण त्यांना पोट तरी बरं आहे का तुपलं येडे?
तू आणलेलं काही पण पोट भरतं माझं, तू फक्त घेऊन ये.
अयो खरंच?
हो.
मग एवढं तुला मग आपलं हे येईल. हम्म.
हम्म.
एवढाही हे तुला मग आपल्यावर लगे आपले जे आणून दिलं ते खाय.
हो. फक्त उपवासाचच आणून दे.
बापरे यार. बर, तू म्हणशील तसं, त्यासाठी काही पण.
हम्म. हम्म.
त्यासाठी काही पण आणतो.
चालेल ना.
हा. मग किती वाजता येणार तू?
7 वाजता.
7ला येशील का?
हम्म.
बर, मला एक मिस कॉल मार बर का तू घरी येऊन निघल्यावर.
हो चालेल ना.
हम्म.
नाही जर झालं तरी तू कळून घे ना, 7ला येणार म्हणून सांगितलं होतं तर.
नाही सांगितलं, पण मग कसं असतं उजुकीना, कारण तुपलं की यायचं रद्द गिद्द झालं तर मग उजूक मग मी यायचं तिथं, मी काय कोणाच तोंडाकडे पाहायचं मग तिथे.
नाही नाही, मीच येईन ना. तू दुसरीकडे बघू नको, मीच येईन.
नक्की ये बरं का मग. हम्म? हा तेच म्हणलं मग.
हम्म.
हा.
दुसरीकडे बघितलं तर मी पण तुला बघन ना, तू कसं दुसरीकडे बघतोय म्हणून.
अरे तसं तर तसं तर मी दुसरीकडे कोणाकडे तू असल्याशिवाय असल्यावर पाहिन का तुला वाटतं का?
फळ्या डोसक्याची.
काय सांगता, माणसाचं काही सांगता येत नाही.
अरे येडे, तुपल्यात आता तुला काय सांगू, मग आपला जीव अर्धा इथं ना अर्धा तुझ्या जवळ येई.
हो का? माणसाचं कसं माहितीये का, दोन्हीकडे पण हे करतात, पण बायाचं नाही चालत ना.
मग? अहो येडी काय तू? तुला सोडून असं काही होईन का? तुला वाटतं का मी असं? तुला विश्वास नाही काय माझ्यावर?
आहे बाबा, आपण लगेच आता कसं आहे, बाया लईच नटून येते ना रे.
अरे कशी येऊ दे तू, तुपल्या पुढे चांगली चांगली अप्सरा फिकी पडन येडी.
हो का?
मग विषय आहे का काही तो?
हम्म.
तू म्हणल्यावर काय, मग आपल्या नजर कोणीकडे गेली बी तर काही हे होऊ शकत नाही. तू तुला पाहिल्यावर तर जाऊ शकत नाही ती.
हो का?
मग.
तेवढा आहे म्हणा विश्वास, पण तरी कसं आहे, बाया लईच नटून येते तरी काही सांगता येत नाही म्हणून बोलले हा.
मग? अहो त्या कशा नटून आल्या तर तुपल्या काळजामध्ये माझी जागा आहे आणि माझ्या काळजामध्ये तुझी जागा आहे. दुसऱ्या अंग कोणीकडेच मग मन भटकू शकत नाही येडी.
हो का?
हा, तू एवढी अप्सऱ्यासारखी दिसणारी असल्यावर मी काय दुसरीकडे पाहिजे? मग?
चालेल ना, बघल ना मी.
मग येडी काय तू?
हम्म.
तुला विश्वासच नाही वाटत बाबा मग आपल्या राजू.
तर एवढ्या दिवसात तर विश्वास ठेवला ना.
तेच म्हणलं मग. मग लवकर जेवण गिवण कर आणि ये बरं का.
हो हो, चालेल.
हा.
हो ना.